Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील वर्षी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक तोळा सोन्याचे भाव हे पंच्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव रुपयांवर होते, तर चालू वर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे सोन्याचे भाव एक लाख सोळा हजार पाचशे शहाऐंशी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचले होते. या एकाच वर्षात सोन्याचे भाव हे जवळजवळ एक्केचाळीस हजार एकशे एकोणनव्वद रुपयांनी वर सरकलेले आहेत. मागील महिन्यामध्ये सुद्धा सोन्याचे भाव बऱ्याच प्रमाणात वर सरकलेले आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक तोळा सोन्याचे भाव एक लाख चार हजार सातशे ब्याण्णव रुपये होते, तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे सोन्याचे भाव एक लाख सोळा हजार नऊशे तीन रुपयांपर्यंत जाऊन पोहोचले होते. मागील एक महिनाभरात सोन्याचे भाव बारा हजार एकशे अकरा रुपयांनी वर सरकलेले आहे. चांदीच्या किमतींमध्ये सुद्धा मागील महिन्यात मोठी वाढ झालेली आपण पाहिली होती. सप्टेंबर महिन्यात सोन्याचे भाव बारा हजार रुपयांनी तर चांदीचे भाव एकवीस हजार रुपयांनी वर सरकलेले आहे. आता दिवाळीसारख्या मोठ्या सणामध्ये सोन्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि जर अशाच प्रकारे सोन्याचे भाव अजूनही वर गेले तर सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकाला मात्र याचा आर्थिक फटका बसू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार आठशे पस्तीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार सहाशे ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे बासष्ट रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार शहाण्णव रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार सहाशे पंचवीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार सातशे दोन रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सहाशे सोळा रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सात हजार एकोणावीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार चारशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख पंचेचाळीस हजार दहा रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे.